नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मस्त ना? मस्तच राहायला पाहिजे. बघा, बाहेर खूप भारी पाऊस पडत आहे आणि आज आमच्या मिस्टरांची फरमाईश होती का कांदे भजे बनवून दे मला हॉटेल स्टाईलनं. तर मी म्हणलं चला, एकदम दहा मिनिटातच बनवून तयार होतील. तर चला, हे बघा, इथं मी तीन कांदे मोठ्या साईजचे कट करून घेतलेले आहे आणि एकदम बारीक कट केलेला आहे. आज वेगळ्या पद्धतीचे भजे बनवून दाखवणार आहे, जसे हॉटेलमध्ये मिळतात तसे. आणि इथं खुडमिरच्या घेतलेल्या आहे, चार पाच क हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहे, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि कांद्यामध्ये जेवढं हे बसन बेसन पीठ तेवढं टाकायचं. तुम्ही किती लोकांसाठी भजे बनवत आहात त्यासाठी तेवढं टाकून घ्यायचं. हे बघा, इथं मी एक पावच्या आसपास बेसन पीठ घातलेलं आहे आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि पीठ भिजत वगैरे काही ठेवायचं नाही आपल्याला, असं पीठ भिजवायचं ना असे भजे काढून घ्यायचे आहे, जसे हॉटेलमध्ये काढतात तसे. तर खूपच भारी होतात. तर आता थोडंसं पाणी टाकून चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पतलं पण नाही, असं मिक्स करून घ्यायचं पीठ. आणि अगदी एक चुटकीभर खायचा सोडा टाकलेला आहे. हॉटेलच्या भज्याला खायचा सोडा असतो, त्यामुळं खूप असे मस्त फुलेल फुलेल भजे राहतात. तर आता इथं मी तेल गरम व्हायला ठेवलं होतं, थोडं पाणी छिडकून बघितलं तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. तेल गरम झालं का मगच भजे सोडायचे, म्हणजे भजे तेलकट होत नाही. थंड तेलामध्ये जर तुम्ही भजे सोडले तर भजे तेलकट होतात आणि जास्त गरम तेलामध्ये जर सोडले तर वरून तळले जाते आणि मध्ये कच्चेच राहते. त्यामुळं तेलाचं टेम्परेचर एकदा पाहून घ्यायचं. जास्त गरम पण नसलं पाहिजे आणि जास्त थंड पण नसलं पाहिजे, मीडियम पाहिजे. तर हे बघा, अशा पद्धतीनं टाकल्याबरोबर हलवायचे नाही. हे अशा पद्धतीनं मस्त तळले गेलेले आहे. आणि आता हे दुसऱ्या झाऱ्यामध्ये टाकून घेत आहे, म्हणजे कसं तेलकट होत नाही, जास्त जास्त तेल येत नाही भाज्याला. आणि मग वरून मस्त क्रिस्पी आणि आतमधून नरम असे भजे होतात त्याचे, कारण की कांद्याचा भरपूर सारा वापर केलेला आहे आणि शिवाय बारीक कांदा कट करून टाकलेला आहे, जसं हॉटेलमध्ये टाकतात तसं. तर आणखीन बी आण एक घाणा तळून दाखवत आहे मी तुम्हाला. तर तुम्ही जर पाऊस पडत असेल तर तुम्ही काय बनवून खातात तर कमेंट करून नक्कीच सांगा. आमच्या घरी तर पाऊस पडायला लागला का भज्याची फरमाईश असती. तर आता आपण सगळे भजे असेच तळून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीनं सगळे तळून घेत आहे. आणि आता आपल्याला मिरच्या पण खाण्यासाठी मिरच्या पण लागणार आहेत, तर त्या मिरच्या बी मी साईड पुढून आहे ना एक एक थोडंसं बारीक शेंटा कट करून मग तळून घेणार आहे. आणि मिरच्या तळायची पण एक ट्रिक सांगितलेली आहे पुढं, कारण की मिरच्या तळताना कधी कधी काय होतं, अंगावर तेल उडतं किंवा किचन ओट्यावर इकडे इकडं तेल उडतं, जर जास्त तेलामध्ये जर आपण मिरच्या तळल्या तर. त्यामुळं असं झाऱ्यामध्ये मिरच्या घ्यायच्या आणि अशी वरून आहे ना डिश ठेवायची, म्हणजे जेणेकरून आहे ना ताट किंवा डिश काही पण ठेवू शकता आणि तेल अंगावर पण उडत नाही आणि किचन ओट्यावर बी तेल होत नाही जास्त. त्यामुळं अशी पद्धतीनं मिरची तळून घ्यायची आहे. बघा छानपैकी मिरची तळली, भजे झाले गरम गरम. या मग मस्त भजे खायला. आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.